Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्येबाबत भीम सैनिकांचे तहसीलदारांना निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्याबाबतचे निवेदन भीम सैनिक व भीम अनुयायी यांच्यातर्फे तहसीलदार दत्तात्रय जाधव व पोलीस निरीक्षक शिवाजी बुदवंत, मुख्याधिकारी अविनाश गांगुर्डे यांना देण्यात आले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तहसीलदार यांना निवेदन दिले. नवापूर नगर परिषद हद्दीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दर्शनी भागात असून या परिसरात अनेक समस्या आहेत. त्यामध्ये परिसरात लावण्यात आलेले वृक्षांच्या अनावश्यक फांद्या आहेत व त्याच ठिकाणी नागरिकांना बसवण्यासाठी बाक ठेवण्यात आले आहेत. तेथे काय कधीही या फांद्या हवेने पडून त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच पुतळ्यावर पडल्यास पुतळा देखील खंडित होऊ शकतो. त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या बाकावर ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी येऊन बसतात. त्यात काही लोक पान गुटखा खाऊन तेथेच थुंकतात आणि तेथे ठेवण्यात आलेल्या बाकची दशा देखील दिशा देखील बदलविणे आवश्यक आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे कोणीही पाठ करून बसणार नाही. त्या ठिकाणी अनेक व्यावसायिक त्यांचे लॉऱ्या व स्टॉल लावतात आणि या परिसरात शहरातील जाहिरात, शुभेच्छांचे किंवा मृत व्यक्तीचे फलक, होर्डिंग्स, बॅनर देखील लावतात. याच ठिकाणी व्यवसायानिमित्त तीन चाकी, चार चाकी वाहने, लॉरी, स्टॉल लावणारे व्यावसायिक यांचा उरलेला माल ओला व सुका सर्व तेथेच फेकून जातात. परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे लावणे आवश्यक आहे. आपल्या विभागाकडून या ठिकाणी दोन ते तीन फलक लावण्यात आले व यावर सूचना देण्यात याव्यात. तसेच परिसरातील स्वच्छतेकडे आवर्जून लक्ष द्यावे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी रात्रंदिवस एक गृहरक्षक दलाच्या कर्मचाऱ्याची नियुक्ती कायमस्वरूपी करण्यात यावी. याबाबत योग्य तो विचार करून कार्यवाही करावी, अन्यथा आगामी काळात आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, असे निवेदनामध्ये म्हटले आहे. निवेदनावर भीम सैनिक व भीम अनुयायीचे उमेश पवार, कुणाल नरभवन, वीरसिंग कोकणी, अतुल मावरची, अनुप गावित, साहिल सय्यद, रोहन पवार, अभ्यास अभास शेख, बिलाल शेख, राजू खान, हमजा मकरानी आदींच्या सह्या आहेत.
प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी बाबासाहेब आंबेडकर परिसरातील स्वच्छता याच्यावर लक्ष द्यावे. बॅनरबाजी असो, गाडी पार्किंग असो किंवा बागळे असो, यांचं हे इथं ठेवणं किंवा बॅनर लावणं हे बंद करावं. पार्किंग झोन अस इथं नाही आहे तर इथं फोर व्हीलर पार्किंग किंवा स्टॉल लावण्यात येत आहे, हे बंद करावं. आणि बाबासाहेब आंबेडकरच्या आवारास जे झाडं मोठं झाले आहेत त्यांना तुम्ही कापून त्यांचं हे करावं, त्यांना एक वेगळी दिशा द्यावी. बस एवढंच बोलतो. जय भीम.
एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आज निवेदन सादर करत आहोत की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता की कोणीही येतं, गाड्या लावून जातं किंवा बॅनर लावून जातात किंवा दुकानं लावून जातात, दुचाकी, चारचाकी. आणि जे आपले हे जे बाकडे ठेवलेले आहेत बसण्यासाठी त्या ठिकाणी लोक येतात, बसतात देखील, पण जर बसत असताना काही लोक तिथेच थुंकतात किंवा हे जे बाकडे ठेवलेले आहेत त्या बाकड्यांची जी दिशा आहे ती बदल बदलण्यात यावी. ते त्या ज्या ठिकाणी बाकडे आहेत ना त्या ठिकाणी लोक बसतात ना तर त्यांची पाठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाठ जाते. त्यामुळे या बाकड्यांना अथवा मध्ये ठेवावे किंवा त्यांची दिशा बदल बदलण्यात यावी ही आमची मागणी आहे. व या ठिकाणी जे बॅनर लावले जातात ते मार्केटिंग असो, सामाजिक क्षेत्रातील असो किंवा राजकीय क्षेत्रातील असो, या प्रकारच्या बॅनर या ठिकाणी लावू नये. महापुरुषांव्यतिरिक्त अशा बॅनर या ठिकाणी लावू देऊ नये ही प्रशासनाकडे आमची मागणी आहे किंवा विनंती आहे. आम्ही या अगोदरसुद्धा दोन पत्र देऊन प्रशासनाला मागणी केली होती की या वाढलेल्या फांद्या आहेत, कदाचित या फांद्या पडल्यास तर महापुरुषाच्या विटंबना होऊ शकते किंवा खंडित होऊ शकते प्रतिमा. या ठिकाणी लोक बसतात, येथे सुद्धा वृक्ष च्या फांद्या वाढलेल्या आहेत. तर या विविध समस्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी नगरपालिकेने स्वच्छतेकडे लक्ष द्यावे की जेणेकरून जे कचरा असतं किंवा जे घा घाण असते या गोष्टी होऊ नयेत, त्यासाठी प्रशासनाने येथे साफसफाईचं नियोजन ठेवावे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, बिरसा मुंडा की जय.